एक मिनिट हा. ताई, काय म्हणाल? नाही, जनतेने निवडून दिलाय, काय म्हणाल?
संजू भाई मोबाईल.
वयाच्या सोळाव्या वर्षापासून कामाला विद्यार्थी दशेपासून सुरुवात केली आहे आणि आज खासदारपर्यंत पोहोचते, याचा एक वेगळा आनंद या ठिकाणी आहे. पण खऱ्या अर्थाने ही जी काही निवडणूक आम्ही लढलो ती विकासाच्या मुद्द्यावर लढलो आहोत. या निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी दहा वर्षाचा काही विकास केला होता, त्या विकासाची कास धरून आम्ही या लोक जनतेपुढे गेलो होतो. आणि खऱ्या अर्थाने आज नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शहा, जे पी नड्डाजी, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे चंद्रशेखर बावनकुळे साहेब, अजितदादा शिंदे साहेब, आमचे संकटमोचक सन्माननीय गिरीशभाऊ महाजन, गुलाबभाऊ, अनिलदादा, आमचे राजूमामा होळे, आमचे किशोर आप्पा, माझे लहान बंधू मंगेशदादा, चिमन आबा, हे सगळे महायुतीचे सगळे सन्माननीय आमदार, आमचे सगळे मंत्री महोदय, आमचे सगळे महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी आणि जनता जनार्दनाने ज्या विश्वासाने आम्हाला हे मतदान केले त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे प्रथमतः खूप या ठिकाणी आभार मानते आणि धन्यवाद व्यक्त करते.
ताई, दोन्ही खासदार महिला आहे आणि जिल्ह्यात मतदान सुद्धा महिलांनी पुढाकाराने केलेलं आहे. महिलांसाठी तुमचं काय धोरण असणार आहे?
खऱ्या अर्थाने जर विचार केला जळगाव जिल्ह्याचा तर खूप मोठं मतदान महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं आहे. खरं म्हणजे रावेर लोकसभेला रक्षाताईंच्या माध्यमातून तीन वेळा, तिसऱ्यांदा आता त्या खासदार होत आहेत. पण जळगाव लोकसभेच्या बाबतीत जर विचार केला तर आजपर्यंत महिलेला या ठिकाणी तिकीट दिलेलं नव्हतं. पहिल्यांदा ह्या लोकसभेला कुठेतरी आज तिकीट दिलं जात आहे. दोन हजार एकोणतीसची महिला आरक्षणाची वाट न बघता एका जनरल जागेवर या ठिकाणी तिकीट दिलं गेलं आहे. मला वाटतं याचा परिपाक म्हणूनच आज महिलांचं मतदान आम्हाला सगळ्यात जास्त या ठिकाणी झालेलं आहे. आपण बघितलं असेल की मतदानाच्या दिवशी खूप मोठ्या संख्येनं महिला त्या ठिकाणी बाहेर पडलेल्या होत्या. आज कुठेतरी महिलांना या ठिकाणी नुसतं न बोलता की महिलांचं सक्षमीकरण, महिलांना पुढे नेलं पाहिजे अशा घोषणा न करता खऱ्या अर्थाने दोघे सीटवर महिलांना देऊन या ठिकाणी एक मोठा सन्मान महिलांचा केला आहे, तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे. याचा आम्हाला करण यांच्या या ठिकाणी अभिमान पण आहे.
उद्योग उद्योग क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर येतील अशा पद्धतीने काही नियोजन आहे का?
खरं म्हणजे आम्ही जे म्हटलं की सिंचनाचे प्रोजेक्ट जे आपले आमच्या ह्या भागामध्ये अपूर्ण राहिले ते पूर्ण करण्याकडे आमचा मानस आहे. ते जर पूर्ण झाले तर खऱ्या अर्थाने शेतकरी राजा ह्या ठिकाणी कुठेतरी सुखी होऊ शकेल. पण हे करत असताना जर एखादा उद्योग या ठिकाणी आणायचा असेल तर त्याला पाण्याची पण गरज असते, वीज असते, रस्त्यांचं जाळं त्या ठिकाणी असतं, सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत, पण आपल्याकडे पाण्याची कमतरता आहे. हे जर झालं तर आमचे जे काही मुलं आहेत या ठिकाणची त्यांची जन्मभूमी आहे पण कर्मभूमी होऊ शकली नाही, तर त्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी जर प्रोजेक्ट आले तर त्या माध्यमातून महिलांना सुद्धा उद्योगाला कुठेतरी प्राधान्य त्या ठिकाणी दिलं जाईल. बचत गटाच्या माध्यमातून फक्त बचत महिला बचत करतात पण कुठेतरी उद्योग व्यवसायाचा विचार त्या कुठेतरी करत नाही. तर मला असं वाटतं आगामी काळामध्ये त्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहन देऊन महिला उद्योजक कशा पद्धतीने पुढे येतील याच्या माध्यमातून नक्कीच आम्ही ठिकाणी काम करू.
ठीक आहे.
दोनों के एरिया में गवर्नमेंट।